वळूया पुढल्या बातमीकडे. मराठे चिडले, नेत्यांच्या घरावर धडकले. मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करा, सर्वपक्षीय नेत्यांना मराठ्यांचा इशारा. सर्वपक्षीय नेत्यांना मराठ्यांनी हा इशारा दिलाय. संतप्त मराठ्यांनी नेत्यांच्या घरावर मोर्चा काढलाय. नेत्यांच्या घरावर धडकलेला हा मराठा नेत्यांचा मोर्चा. संतप्त मराठा कार्यकर्त्यांनी नेत्यांच्या घरावर आंदोलन केलं.
आता आमचं काय चुकलं काय? आम्ही उद्धव साहेबांना या ठिकाणी सर्व पक्षीय, उद्या शरद पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र, म्हणजे काय मुलांवरती काय गुन्हे दाखल होऊन द्यायचे, अजून रस्त्यावर उतरून आत्महत्या होऊन द्यायच्या? आज मराठा ओबीसी वाद लागतोय महाराष्ट्रामध्ये, हा वाद कुठेतरी थांबवायला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. या सर्व पक्षीय नेत्यांनी लवकरात लवकर एकत्र येऊन येणाऱ्या का जो ओबीसी आणि मराठा वाद जो होणार आहे तो थांबवा, ही मराठा क्रांती ठोक मोर्चाची भूमिका आहे.